नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक अशी महत्त्वाची आणि विशेष माहिती घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण अशी माहिती घेऊन आलो की जे आपल्याला Iv किंवा इंजेक्शन देण्या अगोदर जे कॉटन म्हणजे कापूस आपल्या ज्या ठिकाणी Iv लावायची किंवा इंजेक्शन द्यायचे त्या ठिकाणी कापसाने चोळले जाते. तर ते कशासाठी करतात, तर ते करण्याचं कारण काय, तर त्यामागे असं आहे की जे आपल्या शरीरावर जे बॅक्टेरिया आहेत, म्हणजे जे बारीक बारीक बॅक्टेरियल सेल आहेत, त्या मारण्यासाठी हे इथेनॉलचा म्हणजे स्प्रिटचा वापर केला जातो. त्यामुळे डॉक्टर आपल्याला Iv किंवा इंजेक्शन देण्या अगोदर त्या जागी साफ केले जाते. तर त्यामध्ये स्प्रिट असते, त्यामुळे जे जे बारीक बारीक बॅक्टेरियल सेल असतात ते आपल्या शरीरात जाऊ नये किंवा आपल्या ब्लडमध्ये त्याचा प्रवेश होऊ नये, त्यामुळे स्प्रिटने त्याला साफ केलं जातं आणि तिथं ते बॅक्टेरिया मरण पावतात. तर अशा प्रकारे आपण अशी विशेष माहिती पाहिलेली आहे. तर ही एक स्प्रिट आपल्याला मेडिकल आणि दवाखान्यात नक्कीच पाहायला भेटेल. तर अशा प्रकारे याची माहिती होती. तर आपण पाहू शकता ही स्प्रिटची बॉटल आहे. तर याची किंमत आहे एकशे पंचवीस रुपये. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच विशेष माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.